KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. स्वार्थाबरोबर परमार्थासाठी वेळ द्या. राजशेखर शिवाचार्य. मुरुम ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध यात्रेनिमित्त पुराणाचे आयोजन. मुरुम तारीख दहा येथील ग्रामदैवत श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन मंदिरात श्रावण मास महिन्यात यात्रा महोत्सव संपन्न होत असते. प्रतिवर्षी यात्रेनिमित्त विविध महापुरुषांच्या जीवनावर आधारित पुराणाचे आयोजन केले जाते. एकोणीसशे एकाहत्तर पासून चालू झालेली परंपरा दोन हजार सोळा पर्यंत मंदिरात पार पडणारे पुराण कार्यक्रम दोन हजार सतरा पासून याचे रूपांतर व्यापक बनले असून मंदिर प्रांगणात दरवर्षी पुराणाचे आयोजन केले जात आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमॅन बापूराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते प्रशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मंदिर समितीच्या वतीने पुराण सोहळ्याचे आयोजन केले जाते. दिनांक नऊ ऑगस्ट पासून श्रीशैल मल्लिकार्जुन व शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या जीवनावर आधारित हुबळी मठाचे मठाधिपती राजशेखर शिवाचार्य महास्वामी यांच्या मधुर वाणीने पेटीवादक गायक शिवशरणय्या स्वामी, तबलावादक प्रवीण कडगंची यांच्या संगीत साथीने पुराण सोहळा संपन्न होत आहे. या प्रसंगी बोलताना महास्वामी म्हणाले, अकरा महिने संसारासाठी देता एक महिना शिवासाठी अर्थात परमार्थासाठीही द्यावं. श्रावण मास या पवित्र महिन्यात पुराणाच्या माध्यमातून चांगल्या विचारांचे, संस्काराचे श्रवण करावे असे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. या प्रसंगी भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिर समितीच्या वतीने दररोज सकाळी निरंतर अभिषेक पार पडते. यावर्षीपासून सायंकाळीही निरंतर अभिषेकाला सुरुवात होणार असल्याची माहिती समितीच्या वतीने देण्यात आली आहे. मुरुम शहर व परिसरातील भाविकांनी पुराणाचे लाभ घेण्याचे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलं आहे.
ಚಂದ್ರಭಾಗ माझी बहिणा चंद्रभागा, ನನ್ನ ಸಹೋದರಿ ಚಂದ್ರಭಾಗ, ಕರಿತಾಳೆ ಪಾಪ ಬೇಗ ಕರಿಮಾಳೆ ಕರಿತಸೇ ಪಾಪ ಬಂಗ ಆ माझे माहेर पंढरी.
ಮಯ ಗುರು ಕರುಣಾಮಯ, ಕರುಣಾಮಯ ಗುರು ಪ್ರೇಮಾಮಯ.
ದಯಾಮಯ ಗುರು ಕರುಣಾಮಯ, ಕರುಣಾಮಯ ಗುರು ಪ್ರೇಮಾಮಯ.
ಗವಾಯಿಗಳು ಹಾಡ್ತಾರ, ನೀವು ಹಾಡ್ರಿ.
ಪರಮ ಸ್ವರೂಪನು ತಾನಂತೆ, ಅರಿಯಲು ಭಕ್ತಿಯ ಬೇಕಂತೆ. ಪರಮ
ಹೌದು.
ಒಲಿದರೆ ಪಾವನನವನಂತೆ, ಸಂಸಾರದ ಭಯ ಅವರಿಲ್ಲಂತೆ. ದಯ ಗುರುವಿಗೆ ಸಮನಾರಿಲ್ಲಂತೆ, ಗುರುಪಾದವ ನಂಬಿರಬೇಕಂತೆ.
माझा गरज नाही आहे.
ದೃಢತೆಯು ತನಗಿರಬೇಕಂತೆ, ಕೃತಿಗೆಡದೆ ತಾನಿರಬೇಕಂತೆ. ಪಾಪಿಗೆ ತಾ ಬಹು ದೂರಂತೆ, ದುರ್ಮಾರ್ಗಿಗೆ ಕಾರಣನು ಗುರುವಂತೆ.
ಕಪಿಲಸಿದ್ಧ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಸ್ವಾಮಿಯ ಪವಿತ್ರವಾದ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದೊಳಗೆ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಆನಂದವಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ಚಿಂತನೆಯನ್ನು ಮಾಡುವುದು ಇದು ಬಹಳ ಸಂತೋಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವಿಷಯ. ಮನುಷ್ಯನಾಗಿ ಹುಟ್ಟು ಬಂದ ಮೇಲೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವೆ ಮಾಡಲೇಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಹೇಳಿದ್ರೆ ಹನ್ನೆರಡು ತಿಂಗಳ ಹನ್ನೊಂದು ತಿಂಗಳು ಸಂಸಾರ ಮಾಡಿ ಒಂದು ತಿಂಗಳು ಶಿವಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬಿಡ್ರಿ ಆತದ. एक महिना तरी शिवासाठी तुम्ही स्पेशल ठेवा ना. अकरा महिना तुम्ही फक्त बिल्डिंग बघत बसायचं, बरोबर नाही आहे? पण एक महिना देवाचं दर्शन, देवाचं नामस्मरण, त्यांचे पारायण आणि पूजा, जंगमाचं अर्चन सगळं व्हायला पाहिजे. म्हणून या पृथ्वीला आल्यावर, या मृत्यू लोकाला आल्यानंतर आम्ही काहीतरी काहीतरी शिवाचा सेवा करायचं असते. म्हणून तुम्ही ಎಲ್ಲರೂ ಬಂದು ಸಂತೋಷವಾಗಿ ಪುರಾಣ ಕೇಳಿ ನಿಮ್ ಜೀವನ ಪಾವನ ಆಗ್ತದೆ. ಹಾಳಾದ ಮನೆಯದು ನಾಲ್ಕು ಗೋಡೆಯಾಗ ಅಲ್ಲೇ ಕೂತ್ಕೊಂಡು ಸುಮ್ಮ ಮನೆ ಟೆನ್ಷನ್ ಎಲ್ಲ ತಲೆಗೆ ಹಾಕೊಂಡು ಅಲ್ಲಿ ಕೂಡೋದಕ್ಕಿಂತ ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಹನ್ನೊಂದು ತಿಂಗಳ ಮನೆ ಟೆನ್ಷನ್ ಅದಾವ, ಒಟ್ಟು ತಲೆ ಹುಡ್ಕೋದು काही नाही. फक्त घरातला तुम्ही हुडकून काढा सगळे. मेमरी कार्ड भरलेले आहे तुमचं, त्याला खुल्ला करून देवाचा भर नाही. एक महिना ಒಂದು ತಿಂಗಳು ದೇವ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾಡಿದ್ರೆ ಎಷ್ಟು ಪುಣ್ಯ ಲಾಭ ಆಗ್ತದೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಜನ್ಮ ಪಾವನ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಹೇಳ್ಕೊಂಡ್ ಬರ್ತಾರಲ್ಲ. ನಾವೆಲ್ಲರೂ ಆನಂದವಾಗಿ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಚಿಂತನೆಯನ್ನ ಮಾಡಬೇಕು. ಪ್ರಾರಂಭದೊಳಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಗೀತೆಯನ್ನು ಹಾಡಬೇಕು. ಚಂದ ಹಾಡಿರಿ ನಿನ್ನೆ. ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬರಿಗೆ ಗಂದ್ರು, ಅಪ್ಪ कुठला गाव हो, किती छान म्हणले. तुमचं नाव सांगितलं नाही अजून. अजून थोडे दिवस नंतर आपोआप आपले पुराणे आहे ना, ते पत्रकार एकदम स्पेशल आहे तुमच्या गावात. ह्यांच्या युट्यूब मध्ये सगळीकडे प्रसार ऑटोमॅटिक होत असतात. हं? ನಮ್ಮ ಪುರಾಣಿ ಬಹಳ ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ಈಗ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಹಾಡೋಣ.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.